नमस्कार, आज आपण पाहणार आहोत व्हेज spring roll. त्यासाठी आपल्याला लागणार आहे भिजवलेली कणिक, कोबी, गाजर, आलं, लसूण, कांदा, soya sauce, chilli sauce, tomato sauce, कोथिंबीर, काळी मिरी काळी मिरी पावडर आणि मीठ. त्यासाठी प्रथम कणिक घट्टसर मळून घ्यावी. नंतर कढईत थोडेसे तेल घालून त्यामध्ये आलं लसूण बारीक कापून घालावा. नंतर कांदा उभा चिरून घालावा. त्यानंतर गाजर आणि कोबी घालून परतून घ्यावे. नंतर त्यात सगळे सॉसेस आणि काळी मिरी पूड, मीठ घालून परतून घ्यावे. शेवटी कोथिंबीर घालून मिक्स करून गॅस बंद करावा. मळलेली कणिक घेऊन त्याची पोळी लाटून घेऊन त्यावर ते सारण पसरवून घेऊन त्याचा रोल करून घ्यावा. असेच सगळे रोल करून ते वाफवून घ्यावे. लहान मुलं कोबी खायला कंटाळा करतात. त्यांना अशा काही वेगळ्या रेसिपीज करून दिल्या तर ते आवडीने खातात. आपण त्यामध्ये शिमला मिरचीसुद्धा घालू शकतो. एका वाटीत मैदा घेऊन त्याची पातळ पेस्ट करून घ्यावी. नंतर वाफवलेले रोल घेऊन त्याचे छोटे छोटे काप करून ते मैद्याच्या पेस्टमध्ये मिक्स करून तळून घ्यावे आणि सॉसबरोबर सर्व करावे. अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.